नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सोयाबीन व कापूस अनुदान ई ई के वाय सी बद्दल महत्त्वाची सूचना आलेली आहे. तर त्यात जे अनुदानासाठी पात्र आहेत शेतकरी त्याच्यासाठी सूचना आहे. जे शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनामध्ये नोंदणी केलेली आहे त्यांना या योजनेमध्ये ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही, त्यांना डायरेक्ट लाभ हस्तांतरण करण्यात येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही असं स्पष्ट महाराष्ट्र शासनाकडून आणि कृषी विभागाकडून सांगितलेलं आहे. आणि आपण त्यात पाहूया की फक्त कृषी विभागाने प्रसिद्ध केलेल्या यादीतील शेतकऱ्यांनाच ई के वाय सी करावी लागेल, त्याशिवाय त्यांना लाभ हस्तांतरण करता येणार नाही. जे काही तुमच्याकडे लिस्ट असेल ई के वाय सीची म्हणजेच सोयाबीन व कापूस अनुदानाची लिस्ट आलेली आहे, त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल आणि जर तुम्ही ई के वाय सी करायला नसाल तरच तुम्हाला ई के वाय सी करायची आहे, अन्यथा तुम्हाला ई के वाय सी करायची नाही. त्यात थर्ड पॉईंट आपण पाहूया की ज्या शेतकऱ्यांच्या आधारशी मोबाईल क्रमांक लिंक नाही त्यांनी आपल्या जवळील महाई सेवा केंद्रावरती जाऊन बायोमेट्रिक पद्धतीने ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी आणि मोबाईल नंबर हा लिंक करून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला सध्या जरी लिस्टमध्ये जर नाव नसेल परंतु नंतर तुम्हाला ह्या ई के वाय सीचा तुम्हाला फायदा होऊन जाईल. आणि नंबर चौथा पॉईंट पाहूया की या योजनेच्या अनुषंगाने बऱ्याच फसव्या लिंक पाठवल्या जाऊ शकतात, त्यामुळे शेतकरी आपल्या मोबाईलवर जो ओरिजिनल आधार क्रमांक आणि ओ टी पी हा कोणताही अनोळखी व्यक्तीसोबत शेअर करू नये आणि याबाबत शेतकऱ्यांनी जवळजवळ काळजी घ्यावयाची आहे असं स्पष्ट कृषी विभागाने सांगितलेलं आहे. तर अशी ही अपडेट होती मित्रांनो. तर थोडक्यात सांगायचं झालं तर सोयाबीन व कापूस अनुदानाची जी लिस्ट आहे आणि ज्यांचं ई के वाय सी करायचं राहिलेलं आहे तर त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो पाच आणि दहा हजार जे तुमचे नियमानुसार तुम्हाला तुमच्या अकाउंटवर पैसे मिळणार आहेत. जर तुम्ही के वाय सी नाही करणार केली नसेल तर तुम्हाला पैसे तुम्हाला मिळणार नाही. तर अशी ही अपडेट होती मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.